देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
मायबाप तिथं आल्यानंतर असणाऱ्या साधकांनी महाराज माऊलीच्या समाधीवरती डोकं ठेवलं. मनाच्या असणाऱ्या बुद्धीमध्ये मनामध्ये पालट झाला. पालट झाल्यानंतर घडलं काय? त्यांच्या हातून ज्यांच्या संगतीत गेले, हरिपाठातलं प्रमाण आहे का? नेहमी हरिपाठ करत असतो आम्ही महाराज, पण हरिपाठातलं एक प्रमाण आहे, संतांचे संगती मनोमार्ग गती आणि आकळावास.
गती मनोमार्ग आकळावा श्रीपती येणे
मग त्याच्यासाठी काम एक करा. ज्ञानोबाराय म्हणले, रामकृष्ण वाच भाव हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा राम जप. रामकृष्ण वाच भाव हा जीवाचा, मग भाव जीवाचा असावा. महाराज तिथं समाधीवरती डोकं ठेवलं. ज्या असणाऱ्या साधकांच्या आश्रमात गेले, आश्रमात गेल्यानंतर त्यांच्याकडून नर्मदा परिक्रमा घडली. नर्मदा परिक्रमा घडल्यानंतर खऱ्या अर्थानं नर्मदेतला असणारा एखादा गोटा जर महाराज बनवाय घेतला तर तो शुद्धच होतो. शुद्ध झाल्यानंतर, कारण त्या नर्मदेच्या असणाऱ्या प्रवाहातून तो एवढा घासला गेला, एवढा घासला गेला की त्याचं लिंग शिवलिंग तयार झालं, तो असणारा गोटा तयार झाला. तसं व्यावहारिक जीवनामध्ये आम्ही नर्मदेच्या पाण्यात गेलो, म्हणजे संतांच्या प्रवाहात गेलो, संतांच्या संगतीत गेलो. महाराज असणाऱ्या दगडाची मूर्ती तयार व्हायला वेळ लागत. विठाला विठाला हो. मग त्यांच्या मनामध्ये बुद्धीचा पालट झाला आणि बुद्धीचा पालट झाल्यानंतर मायबाप असणाऱ्या साधकांनी शिवलिंग घेऊन आले आणि शिवलिंग घेऊन आल्यानंतर निघाले होते कुठं? आई आत्महत्या करायला. आत्महत्या करायला गेले, संतांची संगत मिळाली. संतांची संगत मिळाल्यानंतर मार्ग मोकळा मिळाला, मार्ग गेला तो येथेच मुखला. तर या असणाऱ्या काळात सुद्धा भगवंताचं ज्यांनी नामस्मरण केलं, भगवंताचं चिंतन केलं, म्हणून माझे नामदेवराय म्हणतात अभंगाच्या पहिल्या चरणात,
आ
हे
कृष्ण भक्ती विना तरला हे कोण.
तरला, क्या बात है. हा
कृष्ण भक्ती विना तरला हे कोण.
क्या बात है, वा. कृष्ण भक्ती विना तरला हे. पुढे पुढे घ्या. कृष्ण भक्ती विना तरला हे.
कृष्ण भक्ती विना तरला हे कोण.
हा
कृष्ण भक्ती विना तरला आहे कोण.
कृष्ण भक्ती विना तरला हे.
टाळी टाळी, हा टाळी टाळी.
कृष्ण भक्ती विना तरला आहे कोण? द्यावा निवडून एक तरी,
द्यावा निवडून
आ, आ,
वावघाची भ्रम मी माझायचा वावघाची
माझा वावघाची भ्रम.
हा.
मी माझा वावघाची भ्रम.